आपण जे आहोत संविधानाला जोडलेले आहोत, आपण संविधानाला फारकत घेतलेले नाही, त्या डंके की चोट पे आपल्याला दाखवून द्यायचं. हम फारकत वाले नहीं है, संविधान से गांठ मारने वाले हम हैं और हम धनगर हैं. अरे हम धनगर हैं, अरे हम धनगर हैं. भावांनो, जेव्हा मी नागेवाडीच्या पुढे येत होतो त्यावेळेस सोबत असलेल्या जयश्रीनी, ऍडव्होकेट जयश्री पाटलांनी माझ्या छोट्या मुलीला 5 वर्षाच्या ज्या आपल्या मेंढ्या घेऊन माझा धनगर भाऊ पुढं पुढं आपली कुटुंब घेऊन चालत होता, तेव्हा माझ्या मुलीला आता तिने दाखवलं, सी the ships, आणि ती महिला आणि ते कुटुंब चाललेलं आहे. म्हणजे ही अवस्था आजही या तळपत्या उन्हामध्ये या काळातही माझ्या आदिवासी असल्याचा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा हा डंके की चोट पे पुरावा आहे. भावांनो, मी तुम्हाला भेटीला आलो, हे मी तुमचं माझं रक्ताचं नातं म्हणून आलो, हे मला तुम्हाला सांगायचं. भावांनो, मी इथं कोपराला गुळ लावायला आलो नाही किंवा स्टंटबाजीला आलो नाही, हे माझं आहे आणि माझं आहे. लक्षात घ्या, मला बोलताना फार राखून तोलून आणि संविधानाच्या आधारे बोलावं लागतंय, कारण मी कोर्टामध्ये मांडत असतो. मी हीच त्या वेळेची वाट पाहत होतो की ह्याच वेळेपासून सुरुवात होणार होती आणि हेच आहेत जे धनगर एसटी आरक्षण देऊन जातात. चला थोडं कायदेशीर बोलू आता, शांततेनं ऐकणार, शांततेनं ऐकणार. मला जे कोणी ऐकत आहेत, सरकार मला ऐकताय, मला माहिती आहे, कारण मी संविधानाचं बोलतो म्हणून सरकार सुद्धा माझं ऐकताय. विरोधकांना सुद्धा मी विचार करायला भाग पडत असतो, किती जरी वयोवृद्ध असले तरी माझं ऐकावंच लागतंय, कारण मी संविधान सांगत असतो. भावांनो, कायदेशीर बोलताना पहिली पायरी सगळ्या लक्षात ठेवा, सगळे तुम्ही प्रशिक्षित झाले पाहिजे, उत्तर देता आलं पाहिजे.